मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
गुळ खोबरं ठेवलं होतं. होय? गुळ खोबरं ठेवलं होतं.
ठेवायचं. अजून पूजा होईल. चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम् आपदाहर्ते नित्यं लक्ष्मीं विजयते सदा. देहि सौभाग्यमारोग्यं देहि देहि परं सुखं रूपं देहि अजं देहि यशो देहि दिशो जहि. पळी तांब्या बसत तुळच्या पशी आचमन करायचं, 3 वेळा पाणी प्यायचं, चौथ्या वेळेस खाली सोडायचं, असं 2 वेळा करायचं. दिराचा मेत 3 वेळा प्यायचं, 3 वेळा प्यायचं, चौथ्या वेळेस खाली सोडायचं, असं 2 वेळा. दिराचा मेत केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. पुनराचम्य अजून 3 वेळा प्यायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्ष हात संकर्षणाय नमः.
एक टावल देऊन टाका.
मंगलविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ म्हणायचं. मम.
मम.
आत्मनः.
आत्मनः.
पुराणोक्त.
पुराणोक्त.
फल.
फल.
प्राप्त्यर्थम.
प्राप्त्यर्थम.
श्री परमेश्वर.
श्री परमेश्वर.
प्रीत्यर्थम.
प्रीत्यर्थम.
तुमचं नाव?
समीर.
समीर वर्मणा सपत्निकः अहम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्त अभ्युदय अर्थंच मंगल प्राप्त्यर्थं श्री पार्थिव सिद्धिविनायक प्रतिवार्षिक प्रतिष्ठापना. पाण्याबरोबर अक्षता तांबा सोडायचा. पूजनंच करिष्ये. वक्रतुंड, हात कोरडा करून घ्या. हात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. तथा स्नानं समर्पयामि. परत पाणी शिंपडायचं. पयादि पंचामृत स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आचमनीयं च समर्पयामि. पार्थिव सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः. पूजार्थे ते फुल दे. पूजार्थे परिपूर्णार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. श्री पार्थिव, ते फुल तसंच ठेवायचं. पार्थिव सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः. पूजार्थे परिपूर्णार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. दोन पाया हातावरनं पाणी तांबडा सोडा. तांबडा. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे ह्या पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. पाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि. स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. ते पंचामृत घ्यायचं आणि फुलांनी शिंपडायचं. श्रीमन्महागणाधिपतये नमः. पयदधिकृतञ्चैव तथा शान्तिं समर्पयामि. पुनर्नैवेद्यं. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. करोद्वर्धनार्थे गणपतीला करोद्वर्धनार्थे सपुष्पचंदनं समर्पयामि. मुखवासार्थे पहिलं एका विड्यावर पाणी घालायचं.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आमच्या घरी बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आज आमच्या घरचे सर्व सदस्यांच्या सोबत आम्ही बाप्पांचं स्वागत केलं. पालखीमध्ये बाप्पांना आणलं आणि आणल्यानंतर त्यांची आज इथे आम्ही प्रतिष्ठान केलेली आहे. आजपासून सातारा जिल्ह्यामध्ये सर्व घरोघरी आणि सार्वजनिक मंडळ एकत्रितपणे गणरायाचं आगमन करतायत. त्याचबरोबर सातारामध्ये सर्व भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी बाहेर पडतायत. सर्व भाविकांना satarapolice प्रशासनकडून गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
त्याचबरोबर satarapolice प्रशासन या संपूर्ण कालावधीमध्ये रस्त्यावर आहे. आमचे घरं, आमचे कुटुंबातल्या लोकांना सोडून आम्ही रस्त्यावर या बंदोबस्तासाठी हजर राहणार आहे, जेणेकरून सर्व भाविकांची जी सोय आहे ती होणार आहे. याच्यामध्ये सर्व भाविकांना पोलीस प्रशासन म्हणून आम्ही आवाहन करतोय की या बंदोबस्तामध्ये आपण आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून सर्व खास करून महिलांना, मुलींना, ज्येष्ठ नागरिकांना दर्शन करायला कुठली अडचण येणार नाही.
साहेब, सर्व लेझर लाईट असते किंवा डॉल्बीच्या, त्या कशा पद्धतीने असणार आहेत?
याच्यामध्ये आम्ही खूप कडक नियमावली यावेळीस काढलेली आहे. ध्वनीचे जे मर्यादा आहे ते पूर्णपणे त्याची अंमलबजावणी व्हावी याच्यासाठी त्याची प्रसिद्धी फार मोठ्या प्रमाणात आम्ही केलेली आहे. सर्व डीजे मालक, चालक यांची मीटिंग घेऊन या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना सांगितलेल्या आहे. त्याचबरोबर लेझर, प्लाझ्मा ह्या गोष्टींवर पूर्णपणे आम्ही यावेळेस बंदी घातलेली आहे. सगळीकडे पोलीस प्रशासन आणि एक एक अंमलदार आमचा जो आहे, एक एक अधिकारी जो आमचा आहे तो रस्त्यावर ह्याची अंमलबजावणी करण्यासाठी यावेळीस लोकांसोबत आहे. परंतु आमचा जो प्रयत्न असणार तो समन्वयाचा असणार आहे. परंतु जर एखाद्या ठिकाणी या गोष्टींचा समन्वयामध्ये पालन झाला नाही तर नक्कीच आम्ही त्याच्यामध्ये कारवाई करणार आहे.